Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. उटगी जत येथे मध्यरात्री धाडसी दरोडा, पाच ते सहा लाखांचा ऐवज लुटला, महिला पुरुषांना मारहाण, परिसरात खळबळ. जत तालुक्यातील उटगी गावात रविवार दिनांक वीस मध्यरात्रीच्या सुमारास बारा ते पंधरा जणांच्या टोळीने धाडसी दरोडा टाकत अंदाजे पाच ते सहा लाख रुपयांचा मुद्देमाल लुटून नेला. या हल्ल्यात दोन पुरुषांना लोखंडी रॉड व पट्ट्याने मारहाण करून पाय तोडण्यात मोडण्यात आले असून महिलांवरील दागिनेही कटरच्या साहाय्याने जबरदस्तीने काढून नेण्यात आले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. ही घटना उटगी गावातील रस्त्यालगतच्या मोदीन शेख व अकबर मुल्ला यांच्या वस्त्यावर मध्यरात्री दोनच्या सुमारास घडले. टोळीने झोपेत असलेल्या महिलांना व पुरुषांना जागे करून त्यांच्या मानेवर धारदार चाकू लावत धमकी दिली की आरडाओरडा केली तर जीवे मारू. त्यानंतर घरातील रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने लुटले. टोळीने लहान मुलींच्या अंगावरील दागिने देखील कटरने कापून नेले. दरोड्यादरम्यान साहेबलाल मुल्ला यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावर लोखंडी रॉडने हल्ला करण्यात आला. त्यामुळे त्यांच्या पायाला गंभीर इजा झाली असून त्यांच्यावर जत येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. टोळीने जवळपास चार तास म्हणजे रात्री दोन ते सकाळी सहा वाजेपर्यंत परिसरात थांबून लूट केली. घटनेची माहिती मिळताच उमदी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ पंचनामा करून तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे उटगी गाव व परिसरात भीती व चिंतेचे वातावरण आहे. दरोडेखोर अद्याप मोकाट असून पोलिसांनी तपासाला गती देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.